नमस्कार. आज आपण बोलणार आहोत उत्तर प्रदेशातल्या वाराणसीमधील काशी vishwanath मंदिराबद्दल. हे शंकराच्या अत्यंत पवित्र मंदिरांपैकी एक आहे. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यातून याचा इतिहास, रचना आणि अर्थातच धार्मिक महत्त्व समजून घेऊया.
नमस्कार. हो, नक्कीच. याच माहितीच्या आधारावर काशी vishwanath मंदिराचं जे ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे ते आपण उलगडून पाहू. आणि हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. म्हणजे शंकराचं जे प्रकाशाचं रूप आहे त्या रूपात प्रकट झालेल्या 12 मुख्य स्थानांपैकी एक.
सुरुवात त्या पौराणिक कथेपासून करायची का, जिथे म्हणतात की ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात वाद झाला होता?
हो, ती कथा अशी आहे की त्या दोघांच्या श्रेष्ठत्वाच्या वादावेळी भगवान शिव एका प्रचंड अनंत अशा प्रकाशस्तंभाच्या रूपात प्रकट झाले. ज्योतिर्लिंग म्हणतात त्याला. आणि असं मानलं जातं की काशी vishwanath हेच पृथ्वीवर प्रकट झालेलं पहिलं ज्योतिर्लिंग, जिथे शंकराने स्वतःला विश्वेश्वर म्हणजे विश्वाचा स्वामी म्हणून स्थापित केलं.
राजा हरिश्चंद्र किंवा विक्रमादित्य कुणीतरी बांधलं असावं, पण नक्की खात्री नाही.
बरोबर. ठोस पुरावा नाहीये, पण त्यानंतर ह्या मंदिरावर अनेक हल्ले झाले, विध्वंस झाला. 1194मध्ये कुतुबुद्दीन ऐबकाने ते पाडलं. नंतरच्या काळात सिकंदर लोधीसारख्या शासकांनी पण नुकसान पोचवलं. हा जो विध्वंस आणि पुनर्बांधणीचा जो सिलसिला आहे ना, तोच या जागेचं महत्त्व आणि लोकांची श्रद्धा दाखवतो खरं तर.
म्हणजे बघा ना, 16व्या शतकात अकबराच्या काळात राजा मानसिंग आणि तोडरमाल आले. त्यांनी ते पुन्हा बांधलं. पण त्यानंतर साधारण 100 वर्षांनीच 1669मध्ये हो, औरंगजेबाने ते पाडून तिथे ज्ञानवापी मस्जिद बांधली.
औरंगजेब. अगदी. आणि तेव्हाच असं म्हणतात की जे मूळ ज्योतिर्लिंग होतं ते जवळच्या ज्ञानवापी विहिरीत, म्हणजे ज्ञानाची विहीर म्हणतात तिला, तिथे लपवण्यात आलं, जेणेकरून ते सुरक्षित राहील. ती विहीर आजही आहे तिथे मंदिराच्या उत्तरेला.
या सगळ्या घडामोडींनंतर मग 1780मध्ये इंदूरच्या मराठा राणी अहिल्याबाई होळकर यांनी
हो, त्यांनी पुढाकार घेतला.
त्यांनी सध्याचं जे मंदिर आहे ते मशिदीला अगदी लागून बांधलं. ही खूपच महत्वाची घटना होती.
नक्कीच. आणि त्यानंतर 1835मध्ये महाराजा रणजित सिंगांनी, त्यांनी तर मंदिराच्या शिखरांसाठी तब्बल 1 टन सोनं दान केलं. म्हणूनच याला काही लोक सुवर्ण मंदिर असे म्हणतात. आणि अगदी आत्ता अलीकडे 2021मध्ये काशी vishwanath धाम कॉरिडॉरचं उद्घाटन झालं. त्यामुळे भाविकांची सोय खूप वाढली आणि संख्या तर प्रचंड वाढली आहे. म्हणजे ऑगस्ट 2023 पर्यंतची आकडेवारी पाहिली तर 10 कोटीहून अधिक लोकांनी भेट दिली होती.
इतक्या वेळा पडझड होऊनही हे मंदिर परत परत उभं राहिलं. आताच्या मंदिराची रचना ती कशी आहे?
हे ganga नदीच्या पश्चिम किनाऱ्यावर आहे, हो ना? हो, vishwanath गल्लीमध्ये.
मंदिर नागर शैलीतलं आहे, म्हणजे उंच शिखरं हे त्याचं वैशिष्ट्य. मुख्य शिखर जे आहे ते साधारण 15.5 मीटर उंच आहे. त्यावर सोन्याचा कळस आहे आणि ध्वजासोबत त्रिशूळ पण आहे. मंदिराचा गाभारा म्हणजे गर्भगृह, जिथे मुख्य लिंग आहे, तो भाग चांदीने मढलेला आहे.
आणि या मुख्य मंदिरासोबतच आजूबाजूला इतरही छोटी मंदिरं आहेत ना संकुलात?
हो, आहेत ना. कालभैरव, कार्तिकेय, विष्णू, गणेश, पार्वती यांची छोटी मंदिर आहेत आणि एक मोठी म्हणजे जवळपास 7 फूट उंचीची नंदीची मूर्ती आहे. ती 1860मध्ये नेपाळच्या राजाने भेट दिली होती.
आता मुख्य शिवलिंगाबद्दल बोलूया. ते स्वयंभू मानलं जातं, म्हणजे काय? की ते स्वतः प्रकट झालंय.
बरोबर. स्वयंभू म्हणजे ते मानवाने बनवलेलं नाही, तर स्वतःहून प्रकट झालेलं आहे अशी श्रद्धा आहे. हे साधारण 60 सेंटीमीटर उंच आणि 90 सेंटीमीटर परिघाचं असं गुळगुळीत काळं पाषाणलिंग आहे. हे शंकराच्या सर्वोच्च शक्तीचं प्रतीक आहे आणि अशी खूप दृढ श्रद्धा आहे की याच्या दर्शनाने मोक्ष मिळतो, म्हणजे जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती.
अच्छा. आणि एक गोष्ट ऐकलीये की या लिंगाचं स्थान ते गर्भगृहाच्या अगदी मध्यभागी नाहीये म्हणे.
हो, हे खूप इंटरेस्टिंग आहे. लिंग गर्भगृहाच्या एका कोपऱ्यात आहे, मध्यभागी नाही. यामागे एक संकल्पना आहे, अर्धनारीश्वर, म्हणजे शिव आणि शक्ती, पुरुष आणि प्रकृती यांचं एकरूपत्व. हे फक्त धार्मिक नाही, तर एका खोल तात्विक विचाराचं प्रतीक आहे.
आणि इथले रोजचे विधी, उत्सव ते पण खूप महत्वाचे असणार.
हो, अगदी. रोज पहाटे मंगलारती होते, मग भोग आरती, सप्तऋषी आरती, रात्री शृंगार भोग आरती. यातली जी सप्तऋषी आरती आहे ना, ती विशेष आहे. म्हणतात की ती 750 वर्षांहून जुनी परंपरा आहे. त्यात 7 वेगवेगळ्या गोत्रांचे पुजारी एकत्र येऊन आरती करतात.
अरे वा.
आणि सणोत्सव म्हणजे महाशिवरात्रीला तर खूप मोठी जत्रा भरते, मिरवणूक निघते. श्रावण महिन्यात विशेषतः सोमवारी भाविकांची प्रचंड गर्दी असते.
रोज साधारण 45,000 आणि विशेष प्रसंगी तर 10 लाखांपर्यंत भाविक येतात. ही संख्याच याचं महत्त्व सांगून जाते.
हो ना. हे स्थान मोक्षप्राप्तीसाठीच महत्वाचं मानलं जातं. म्हणूनच तर वाराणसीला मोक्षदायिनी नगरी म्हणतात. श्रद्धा अशी आहे की इथे मृत्यू आला किंवा अगदी शेवटच्या क्षणी कानावर शिवमंत्र जरी पडला तरी व्यक्तीला मोक्ष मिळतो.
अर्थात एक गोष्ट नमूद करायला हवी की ज्ञानवापी मस्जिदीमुळे या जागेवरून काही कायदेशीर वादविवाद सुरू आहेत. त्यावर दावे प्रतिदावे चालू आहेत. सध्या मंदिरात फक्त हिंदूंनाच प्रवेश दिला जातो, ही पण एक वस्तुस्थिती आहे.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर काशी vishwanath मंदिराचा हा जो सगळा प्रवास आहे तो केवळ एका देवळाचा नाहीये, तो कोट्यावधी लोकांच्या श्रद्धेचा आहे, अनेक शतकांच्या इतिहासाचा आहे, विध्वंस पचवून पुन्हा उभं राहण्याचा आहे. आणि ते ज्योतिर्लिंगाचं पावित्र्य आणि मोक्षाची संकल्पना या सगळ्यामुळे या जागेला एक खास महत्त्व आहे.
अगदी.
आजच्या आपल्या या चर्चेतून काशी vishwanath मंदिराची ही जी गुंतागुंतीची पण तितकीच रोचक कहाणी आहे आणि तिचं जे अढळ स्थान आहे ते नक्कीच समोर आलं.
जाता जाता एक विचार मनात येतो की ज्या स्थळांना इतका खोल, इतके वेगवेगळे थर असलेला आणि कधीकधी विवादास्पद असा ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा असतो, ती स्थळं वर्तमानात त्या सगळ्या स्तरांना कसं काय सामावून घेतात आणि आपलं महत्त्व कसं टिकवून ठेवतात, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर.